बाहेरच्या पवारांनी आतल्या पवाराला हे राष्ट्रवादी बाहेर फेकलंय किंवा मतदानाच्या मतदाराच्या मनाच्या बाहेर फेकलंय, हे तेवढंच खरं आहे. पण यामागचा नेमका मास्टर माइंड कोण आहे? आणि शरद पवारांच्या तुतारीची कोणी पण मुतारी करत होते आणि पवार हातबल होऊन हे फक्त पाहत होते. यांनी आपल्या लेकीचं नातवाचं राजकारण शेफ करण्यासाठी, यांचं राजकारण संपणार नाही आणि एक पर्यायी पवार नावाचं वादळ हे आता संपत आहे. शरद पवारांना पर्याय ह्या राजकारणामध्ये एक नवीन पवार घेत आहेत, हे त्यांची खुमखुमी आणि पवाराशिवाय राजकारण शक्य आहे हे दाखवून दिलंय महाराष्ट्राला अजित पवारांनी. अजित पवारांनी महाराष्ट्राला दाखवलं होतं की काकापेक्षा पुतण्या हा वरचढ आहे आणि काकाची राष्ट्रवादीमध्ये कुठेतरी या पुतण्याचाच वापर करण्यात आलाय ह्या राष्ट्रवादीला यशस्वी करण्यामागे, हे लोकांपर्यंत सगळं काही पोहोचलं होतं. आणि अजित पवारांच्या बाराव्यापर्यंत थांबलं असतं ताईंनी शपथ घ्यायचं तर निश्चितच ताई दादांच्या राष्ट्रवादीची तेरावं हे पवार साहेबांनी नक्कीच घातलं असतं. मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्याला आज याच विषयावर चर्चा करायची आहे. अजित पवारांच्या नंतर जे काही राष्ट्रवादी दादांची होती त्या राष्ट्रवादीचं काय होणार होतं, त्या मागे नेमकं षडयंत्र काय होतं आणि हे सगळं या सगळ्यामधून दादांचं घड्याळ अलगद हातावर बांधलं कोण आणि हे घड्याळ असंच विलिनीकरण न होता तेव्हा काय म्हणजे दादाचं स्वप्न घेऊन राहील याची तजवीज कोणी केली होती हे आपल्याला या व्हिडिओतनं पाहायचं आहे. या पवार साहेबांच्या जे काही राष्ट्रवादी आहे हे राष्ट्रवादीकडे आता सध्या उतरती कळा लागली. यांच्या तुतारीची मुतारी करून त्यामध्येच लोक जाऊन लोकशंका करत आहेत. एका लहान लहान मतदारसंघामध्ये लोक ओपनली मीडिया समोर येऊन बोलतात आणि त्यावरती यांचे लोक काहीही उत्तर देत नाहीत. आणि यामध्येच पवार साहेब काही दिवस बघा, पवार साहेब हे ॲक्टिव्ह नव्हते, पवार साहेब हे शांत होते, पण दादा गेल्यापासून परत पवार साहेब ॲक्टिव्ह झालेले आहेत. पवारांची प्रत्येक हालचाल, पवारांची प्रत्येक चाल ही सुनेत्रा वहिनीला जास्त कळत नसेल किंवा असेल, हा थोडासा विषय वेगळा आहे. पण या ठिकाणी पवारांची जी कूटनीती आहे, पवारांचे जे राजकारण आहे, पवार नेमकं कुठल्या वेळेस काय करू शकतात किंवा पवार नेमकं कुठल्या वेळेस कुठला प्यादा आणि ते वजीर कधी काढतात, त्यांची प्रत्येक चाल फक्त बुद्धिबळाचे चौसष्ट घरापुरते मर्यादित नसून त्यांची प्रत्येक चाल ही त्यांच्याच लोकांना माहिती आहे.
त्यामध्येच तटकरे असतील किंवा भुजबळ असतील किंवा पटेल असतील, ह्या सर्वांना काकाची रणनीती, कूटनीती सगळंच माहिती आहे. त्यामुळं या लोकांनी घाई केली ह्या शपथविधीला. सुनेत्रा वहिनीनं लवकरात लवकर शपथ घ्यावी याची सगळ्यात लवकर आणि सगळ्यात फास्ट असे प्रोसेस जर पुढे सुरू केले असेल तर अजित दादाचे हे तीन शिलेदार त्यांनी सगळ्यात जास्त लवकर त्याची तजवीज करून ताईंना शपथ घ्यायला भाग पाडलं. या मागचं कारण काय, त्यांना माहिती आहे की पवार कुठल्या वेळेस फासे पलटवून, कुठल्या वेळेस काहीतरी अजून कूटनीती करून या ठिकाणी आपल्या जाळ्यामध्ये ओढून ह्या राष्ट्रवादीचे विलिनीकरण करतील. आता राष्ट्रवादीचे विलिनीकरण हा मुद्दा दादांसोबत गेलाय. ते त्या ठिकाणी काय झालं काय नाही, कोण कुणाला काय बोललं, मीटिंग काय झालं, मीटिंगमध्ये काय ठरलं होतं, हे दादाशिवाय कुणाला हे माहिती नव्हतं. कारण प्रत्येक मीटिंगमध्ये फक्त दादाच होते. आता दादा नसल्यामुळं हे लोक काहीही बँड वाजवायला लागलेत. दादा उत्तर देणार नाहीत, मग हे भावनिक करून काही गोष्टी करून हे आपल्या जाळामध्ये अडकवून हे राष्ट्रवादी विलीन करायचा प्रयत्न मनसुबे यांचे होते. पण हे मनसुबे यांचे होते यावर खात्री किंवा शिक्का मारायचं कारण काय, कारण सुनेत्रा वहिनीच्या शपथविधीला पवार कुटुंबातील कोणीच नव्हतं, एकही व्यक्ती त्यामध्ये नव्हता. त्यांनी अनेक कारणं दिले, पण खरं कारण काय होतं, खरं कारण हेच होतं की बाहेरच्या पवारांनी आतल्या पवाराला शह दिला आणि जे काही राष्ट्रवादी आहे ते राष्ट्रवादी दादांचीच होती आणि त्यांचीच राहील हे त्याने ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं. ह्या दुःखाच्या क्षणामध्ये सुनेत्रा वहिनीने शपथ घेऊन दादांचं स्वप्न जीवन ठेवलंय मित्रांनो, कुठलीही चूक नाही केली. कारण नवरा गेला याचं दुःख सगळ्यात जास्त त्या नवऱ्याच्या आईला, दादांच्या आईला आणि त्या बायकोलाच असतं, बाकी कोणाला तसं देणं घेणं काहीच नाही. कारण काय, त्याच विधीच्या वेळेस प्रतिभा काकू आणि सुप्रिया सुळे ही त्याच मंचावर बसून हसत होत्या, हे याचं उदाहरण आहे. पण ह्या दुःखात असूनही त्यांनी आपल्या नवऱ्याचं स्वप्न तेवत ठेवण्यासाठी आणि त्याचा विनाश न करता ते वाढवण्यासाठी त्यांनी शपथ घेतली आहे आणि त्यांनी खरी संजीवनी त्या राष्ट्रवादीला दिलेली आहे.
दादांचा मृत्यू झाला त्यावेळेसच लोकांनी समजलं होतं की आता या पक्षाचा उत्तराधिकारी हे सुप्रिया सुळेच आहे. पण ते सगळे प्रश्न, सगळे मुद्दे हे एका झटक्यामध्ये हा वहिनीनं खोडलेले आहेत. यामध्ये जे काय आहे, जे वहिनीचा अपमान या लोकांनी केला होता, बाहेरचे आहे म्हणून त्यांना हिनवलं होतं, दादासोबत लग्न करून त्यांनी संसार थाटला, एकोणचाळीस वर्ष त्यांनी संसार थाटला, यामध्ये तरीही ते बाहेरचे होते आणि ज्याचं बाहेर लग्न केलंय ती पवारांची खानदानातील होते. ह्या सगळ्या गोष्टी, अहो त्या गोष्टीमुळं सु सुनेत्रा वहिनी रडल्या होत्या मीडियासमोर, कारण हे काकाच मंचावरून हे बाहेरचे पवार आम्हाला शिकवणार का असे काही बोलून त्यांनी मजाक उडवला होता आणि त्या मंचावरील सगळे लोक खदाखदा हसू लागले होते. मग त्यावेळेसच ताईनं आपल्या मनाला गाठ बांधली होती आणि त्यांनी भक्कमपणे साथ देऊन दादांच्या पाठीमागे त्या उभ्या होत्या. दादाला एवढं बळ आलं कुठून? त्या बळाचं जे काही स्थान आहे ते कुठेतरी सुनेत्रा वहिनी आहेतच. मग त्यानंतर आता ह्या जर राष्ट्रवादी विलीन झाली तर पुढे दादांच्या राष्ट्रवादीचं काय? दादांनी जे स्वप्न पाहिलं, दादांनी जे राष्ट्रवादीतून बाहेर पडून एक नवीन विचार तेवत ठेवला त्याचं काय? पार्थ जयचं काय? वहिनीचं काय? दादाच्या स्वप्नांचं काय? हे सगळं त्या ठिकाणीच एका मिनिटामध्ये Pawar plus Pawar is equal to Sharad Pawar झाला असतं, त्या ठिकाणी दादाचं नाव सुद्धा नसलं असतं. त्यामुळं जे काही दादांची मित्रमंडळी आहे, त्यांचे सहकारी आहेत, त्यांचे शिलेदार आहेत, यांनी रान तिथं पेटवून धरलं, उठवून धरलं. dhananjay munde असतील, तटकरे असतील, पटेल असतील, भुजबळ असतील, झिरवळ असतील, ह्या सर्वांनी रान पेटवून दादांचा विचार, दादांचा परिवार यांच्या पाठीमागे हे लोक भक्कमपणे उभा राहिलेत. कारण त्यांना माहिती आहे आता वाघ गेला, आता वाघाच्या कुटुंबाला हे लांडगे त्रस्त करतील आणि यांचं हे सगळं काही हडपण्याचा प्रयत्न करतील, दादांचे विचार मारण्याचा प्रयत्न करतील. आणि झालं असतं काय, दादांनी जो बंड केला तो बंड दोन तीन वर्ष करून तो अयशस्वी झाला असता आणि परत ते राष्ट्रवादी पवारांच्या घशात गेले असते. ह्या सगळ्या मागं कुठंतरी हे दादांचे शिलेदार खंबीरपणे उभा आहेत आणि यांना साथ नक्कीच देवाभाऊनं दिली असेल किंवा देवाभाऊच्या मर्जीनं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असतील, यामध्ये काहीही शंका नाही. पण ज्या सुनेला काकांनी हिनवलं, लोकापुढे विषय काढून त्यांच्या पुढे त्यांचा त्यांना हिनवून बोललं गेलं. त्या सुनेनं बदला तर घेतलाय, पण त्यासाठी किंमत हे चुकवली आहे एका विकास पुरुषाची. अजित पवारांचा जो विचार आहे तो विचार तेवत ठेवण्याचं काम यांनी केले आणि त्यासाठी ही राष्ट्रवादी ही पवाराकडे गेली असती तर या ठिकाणीच त्या बाराव्यासोबत शरद पवारांनी दादांच्या राष्ट्रवादीचं तेरावं सुद्धा केलं असतं. हे तेवढंच खरं आहे. म्हणून जे तुम्हाला मी सांगतोय सांगायचं कारण तेवढंच आहे की सुनेत्रा वहिनीने शपथ घेतली, राज्यसभेवरती पार्थ किंवा जय जाईल, पण दादांचा विचार, दादाची ही संघटना तेवत ठेवायचं काम या मागचे खरे मास्टर माइंड म्हणजे दादांचे सहकारीच आहेत, हे माझं यातून स्पष्ट मत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लोकांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. उद्या भेटू परत, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.